महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पवार साहब तुम आगे बढ़ो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, राष्ट्र.
राष्ट्रवादीसाठी या निमित्त सर्व एकत्र आलेले आहेत, काय सांगाल?
आणि त्या निमित्ताने मी आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला ज्या पक्षाला म्हणजे महाविकास आघाडीला जे काही घवघवीत यश मिळेल असं वाटत होतं, या राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल असं वाटत होतं, परंतु दुर्दैवाने या ठिकाणी राज्यात तसं घडू शकलं नाही. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाविकास आघाडीमधील सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी अस्वस्थ होते. त्यामध्ये आमचाही पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे कार्यकर्ते या जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व नेते पदाधिकारी कार्यकर्ते हे अस्वस्थ होते, नाराज झाले होते. परंतु हरकत नाही की या ठिकाणी मला वाटतं राज्यामध्ये शरद पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करणारे अनेक दिग्गज नेते आणि फार मोठ्या प्रमाणात असलेले कार्यकर्ते पदाधिकारी आजही तसेच्या तसेच आहेत. काही किरकोळ लोक सत्तेच्या मागे इकडे तिकडे गेले असतील, नगण्य म्हणता येईल त्याला, परंतु या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी तसेच तसेच या ठिकाणी आहेत. आणि म्हणून सनी मला असं वाटतं की एखाद दोन महिन्यापासून निश्चितपणाने अस्वस्थता होती, संघटनेचं काम थोडंसं चालू होतं, परंतु त्याला जी काही धार यायला पाहिजे ती आली नव्हती. परंतु आज आम्ही या ठिकाणी राज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या आदेशानुसार त्यांचे पहिलंच त्यांच्या ज्या काही कल्पना होत्या की एका महिन्यातला पहिला शनिवार हा पक्ष संघटनेसाठी आपण त्याचा एक तास राष्ट्रवादीसाठी कार्यकर्त्यांनी दिला पाहिजे, त्याची सुरुवात आज या ठिकाणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या कार्यालयातून आज आम्ही सुरुवात केली. आणि या ठिकाणी कार्यकर्त्याला आव्हान केलं की आपण आपल्या भागामध्ये, आपापल्या विभागामध्ये, मग ग्रामीण भागात असेल, शहर भागामध्ये असेल, की आपण एक तास राष्ट्रवादीसाठी ही जी काही संकल्पना आहे आपण पदाधिकारी कार्यकर्त्याला एकत्र आणून बसलं पाहिजे आणि एकत्र येऊन संघटनेचं काम वाढवलं पाहिजे, पक्षाचं साठी आपण काय केलं पाहिजे, विकास कामाच्या संदर्भात काय केलं पाहिजे, याच्यावरती चर्चा आपण केली पाहिजे. आणि हे कार्यकर्त्याला या ठिकाणी आज आम्ही
साहेब, काल आपण वैजापूर शहराची कार्यकारिणी जाहीर केली, छत्रपती संभाजीनगरची कार्यकारिणी बदलण्याची शक्यता आहे?
आता मला असं वाटतं की काय होतं की अनेक वर्षापासून सनी समजा एखादा पदाधिकारी असतो, त्याला सातत्याने त्या पदावर काम करण्याचा कंटाळा येतो, काहीला वाटतं की बा सत्ता मिळेल त्यासाठी तो काम करत असतो, परंतु आता राज्यात सत्ता आली नाही आणि सत्ता नसताना काम करायचं जरा थोडंसं त्रासदायक असतं. मग काही कार्यकर्त्याला वाटतं की नको बा आता मी एवढे दिवस काम केलं, एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं काम करतोय, तर त्याची इच्छा नसते. म्हणून नव्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांची इच्छा असते की मला मी तालुकाध्यक्ष झालो पाहिजे, मला जिल्ह्यावर पदाधिकारी केलं पाहिजे, मी शहराध्यक्ष झालो पाहिजे, मला वेगवेगळ्या पद्धतीनं काम करायची इच्छा असते.
पण त्यावेळेला अशा कार्यकर्त्यांना आता आम्ही नव्याने संधी देतोय की ज्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना वाटतं की बाबा मला इथं नको, आता मला इथं काम करायची इच्छा आहे, तर असे बदल आम्ही इथून पुढच्या काळामध्ये करणार आहोत. मग त्याच्यामध्ये एखादा तालुका अध्यक्ष त्याची इच्छा नाही काम करायची, एखादा तालुका अध्यक्ष दुसऱ्या पक्षात जातोय, एखादा जिल्ह्याचा पदाधिकारी शहराध्यक्ष कुठे दुसऱ्या पक्षात जातोय सत्तेमध्ये, असं जिथे कुठं काही आता ह्या महिन्या दोन महिन्यात घडलं असेल ते दुरुस्त करण्याचं काम आम्ही आता हाती घेतलं आहे आणि त्या ठिकाणी चांगले स्ट्रॉंग पदाधिकारी कार्यकर्त्याच्या नव्या नियुक्त्या करून या ठिकाणी पक्ष संघटना वाढवण्याचं काम या ठिकाणी सुरू करतोय.
साहेब, शिवसेनेनंतर
शिवसेना उबाठा आणि काँग्रेस हे मोठे मोठे आंदोलन करत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार चंद्र साहेब यांचं कुठेच आंदोलन दिसत नाही.
आमचं काम या ठिकाणी बैठका मेहनत सगळं काम आमचं सगळं सुरू आहे, परंतु जे काही फ्रंटला येऊन काम केलं पाहिजे असं काम जे काही त्यांनी आंदोलनं केले असेल त्याच आंदोलनावर आमची आता चर्चा झाली की इथून पुढच्या काळात मोठी आंदोलनं शेतकऱ्याच्या प्रश्नावरती, शहरातल्या लोकांच्या नागरिकाच्या जे काही समस्या आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतील, अन्नधान्याच्या संदर्भात असतील, शेतीमालाला भाव नाही आहे, मला वाटतं सात हजारच कापसाला भाव, याच्यापासून भाव शेतकऱ्याचा गेला नाही, सोयाबीनला भाव कमी आहे आणि अनेक गोष्टी आहेत. आता लाडक्या बहिणीला जे काही शासनाने जे काही आश्वासन दिले होते, अनुदान तयार केलं तर त्याच्यात कपात करतात, आता अटी शर्ती लावतात. मला असं वाटतं की ह्या अटी शर्ती त्यांनी जेव्हा ही योजना जाहीर केली तेव्हाच त्यांनी अटी शर्ती जाहीर करायला पाहिजे होत्या, परंतु निवडणुकीचा जुमला म्हणून मतदान मिळवण्यासाठी त्यांनी ह्या गोष्टी केल्या आणि आता ते त्याच्यात ती काटकसर करतात. म्हणून सनी हे बोगस सरकार आहे, हे सगळं स्वप्नातलं सरकार आहे, यांच्याकडे पैसा नाही, आर्थिक तरतुदी नाही आहेत. अनेक मला वाटतं की प्रत्येक विकासाची कामं करायची, या ठिकाणी रस्त्याची कामं करायची, पिण्याच्या पाण्याची योजना करायच्या, अनेक शेतकऱ्याला वीज बिल सवलत द्यायची, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या होत्या. परंतु आज मला वाटतं सरकार चालवायला त्यांच्याकडे पैसा नाही, तिजोरीत खडखडाट आहे. अत्यंत जबाबदारीने बोलतो. अनेक ठेकेदारांनी कामं केले, त्या ठेकेदाराला कामाची बिलंसुद्धा त्यांना त्या ठिकाणी मिळत नाही आहेत. मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीत रामराम प्रत्येक गोष्टीत आम्हाला आंदोलन करायची आता गरज आहे. आमच्या लाडक्या बहिणीसाठी सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागणार आहे. ठेकेदारांनी जी कामं केली त्यांना यांनी पर्सेंटेजचे पैसे घेऊन टाकले, वर्क ऑर्डर देऊन टाकले, त्याला कामाला पैसा नाही, त्यांच्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागणार आहे. शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे जास्तीत जास्त, त्याच्यासाठी आंदोलन करावं लागणार आहे. ते अनेक प्रश्न, पिण्याच्या पाणी ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी यावर्षी पाऊस सगळ्या ठिकाणी पाऊस नव्हता, टँकर नाही, याच्या पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागतंय. तर मला वाटतं मार्च एप्रिल मे हे तीन महिने ते कट करावं होत ना. तर आता हे इतका भयानक उन्हाळा सुरू आहे आणि पिण्याचे प्रश्न गंभीर आहेत, तर याच्यासाठी आम्ही सुद्धा जबाबदारी आहे की पवार साहेबाचं जयंत पाटलाचं धोरणच आहे की या राज्यातल्या तरुणावरती मोठी जबाबदारी तुम्ही त्यांना द्यायची आहे. आणि आता भविष्याच्या काळात परिस्थितीनुसार की युवकच पळू शकतो, काम करू शकतो.
सर, पण निवडणुकीमध्ये असं दिसत नाही, तिकीट वाटप करताना युवकांना डावललं जात आहे.
आता काही गोष्टी त्याला काय झालं की युवकाला तिकीटही दिले असतील, आपण पाहिलं असेल आमचे महबूब हुसेन प्रदेश युवक अध्यक्ष होते, त्यांना तिकीट दिलं गेलं. असे बरेच राज्यातले तरुण होते, त्यांना तिकीट दिले होते, असं नाही दिले नाहीच नाही, परंतु काही परिस्थिती हां तर खासदारकी तरुण तुम्ही पाहिलं असेल, सगळे नवीन खासदार नवीन चेहरे आले, याच्यात तुम्हाला एखादा ज्येष्ठ दिसणार नाही आहे.
खासदार लय तरुण आहे आपण. खासदार किती तरुण दिले
तर ब- पक्षाचं धोरण त्या पद्धतीचं आहे, परंतु राज्यात सत्ता न आल्यामुळे थोडं डिस्टर्ब झालं आणि तुम्ही थोडंसं मला असं वाटतं की आता सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. आम्ही काम करू, हे काम आमचं जनतेसमोर तुम्ही मांडत जा, निश्चितपणे
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट नव्याने नव्या जमाने रस्त्यावर आणि श महाराष्ट्रात दिसणार का?
शंभर टक्के दिसणार आहे. तुम्हाला त्याची अनुमती येईल की आमचे कार्यकर्ते पदाधिकारी एवढे आक्रमक आहे. अहो, आमचा नेता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ह्या वयात ते किती काम करतात आणि आता किती करणार आहेत, ते स्वतः आता महाराष्ट्रभर फिरणार आहेत. जयंत पाटील महाराष्ट्रभर दौरे करणार आहेत, सुप्रियाताई फिरतायत. परवा मला इथं येऊन गेलेत जयंत पाटील साहेब आले, ते सुप्रियाताई आल्या होत्या. आणि ह्याच ह्या काही ही चर्चेचे विषय नव्हते, परंतु आदरणीय मधुकरांमुळे यांचं दुःखद निधन झालं, तिथं भेट त्यांनी दिली. आणि मला असं वाटतं की त्याच्यानंतर त्यांनी कार्यकर्त्याची बैठक घेऊन ह्या सगळ्या कामाचं का काम सुरू करायला त्यांनी सांगितलं की आपण जोमाने कामाला गेलं पाहिजे.
पत्रकारांनाही सामोरे गेले.
आणि आमचं युवा तरुण नेतृत्व रोहितदादा पवारसुद्धा या ठिकाणी आता राज्यभर ते फिरणार आहेत, दौरे करणार, सगळे नेते मंडळी हे करणार आहेत. आता कालच आमच्याकडे मराठवाड्याला त्यांनी आमचे राजेश भैया टोपे साहेब आणि जयप्रकाश गावकर दांडेगावकर साहेब या मराठवाड्याची धुरा त्यांच्याकडे दिली, संघटनेचं काम त्यांच्याकडे दिलं, तर त्यांचं या ठिकाणी आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आणि लवकरच त्यांच्या उपस्थित जिल्ह्याची बैठक या ठिकाणी बोलून त्यांचा सत्कारही करू. आणि काम काम तर सुरूच केलं आहे, परंतु नव्याने जे काय आम्हाला सभासद नोंदणी करायची, हे सगळे कामं करायची, ते आम्ही काम त्या ठिकाणी चालू करतो.
धन्यवाद सर.